गिफ्ट आहे ही आहोंचं बर्थडे गिफ्ट. शो आजचा फ्लॉप गेले.
बस एवढं फोटोग्राफर.
बाद झालं. एक व्हिडिओग्राफर, एक फोटोग्राफर. प्रत्येक लेकीची बापावरती किती माया असते ना, ते आजचा vlog बघून तुम्हाला लक्षात येईल. त्यामुळे आजचा vlog स्किप न करता शेवटपर्यंत बघा. लेकीची बापावरची माया ही वेगळीच असते. आईपेक्षा बापाकडे ओढ लेकीची प्रत्येक जास्तच असते. जसं की माझंही वडिलांपेक्षा आईपेक्षा वडिलांचीच जास्त माया येते. तर आज आहे दोन एप्रिल आणि दोन एप्रिलला आहोंचा बड्डे असतो. आहोंना छत्तीस वर्ष पूर्ण झालेत आणि साध्याच पद्धतीनं आम्ही असं सकाळी सकाळी बड्डे त्यांचं सेलिब्रेट करतोय. कारण एकदा घरून ते गेले की परत दुपारी जेवायला येणार आणि नंतर मग संध्याकाळी किती वाजता येतील ह्याचं काही त्यांच्या कामाच्या नियोजनावरून समजत नाही. त्यामुळं म्हटलं चला सकाळ सकाळी फ्रेश मूडमध्येच हा बड्डे घरच्या घरी सेलिब्रेट करूया. कारण संध्याकाळी परत त्यांचे प्रत्येक मित्र म्हणजे जे काही संपर्कातले जवळचे आप्तइष्ट आहेत ना, ते प्रत्येकजण त्यांचा बड्डे सेलिब्रेट करतात आणि तो तोपर्यंत येईपर्यंत त्यांना कधी कधी साडेनऊ दहा पण वाजतील. त्यामुळं आम्ही काय केलं, सकाळ सकाळीच आमचा बड्डे सेलिब्रेट करून घेतला. आणि असं झालं की या बड्डेला जेवढे काही आम्ही त्यांच्यासाठी नियोजन साधंच केलं तर ते सगळे प्लॅन जे आहेत ते आमचे फ्लॉप गेलेत आणि ते कसे गेले हे पुढं व्लॉगमध्ये समजेलच तुम्हाला. तर इथं आम्ही तिघींनीही मस्त असं ओवळून घेतलं आणि आहोंसाठी आम्ही तिघींनी मिळून गिफ्ट घेतलं, तेही त्यांच्याच पैशातून. कारण सुरुवातीला मी ब्लाऊज वगैरे शिवायचे त्यावेळेस स्वतःची कमाई असायची आणि आत्ता मात्र तेच दोघींसाठी शाळेत सोडताना वगैरे कशाला लागले तर म्हणून मला पैसे देत असतात आणि त्या दोघींनाही पॉकेटमनी देत असतात. त्यातूनच आम्ही तिघींनी मस्त अशी कॉन्ट्री केली आणि त्या कॉन कॉन्ट्रीतून काय गिफ्ट घेतले हे तुम्ही पुढे जाऊन बघालच. आणि परत एकदा आहोंना खूप साऱ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा, खूप दीर्घायुष्य, सुदृढ आयुष्य त्यांना मिळो.
कर की.
खरंच मी भाग्यवान आहे की मला असा नवरा मिळाला. तुम्ही कालचा vlog बघितला असेल की एका शब्दाखातर मला ते अक्कलकोटला
आधी गिफ्ट देते की माझं. व्हिडिओ चालू आहे ना?
ए, माझा अंग देते कपाटात ना.
घेऊन गेले.
काय ग्रीटिंग गिफ्ट आहे ही आहोंचं बर्थडे गिफ्ट.
अहो, हात पुढं करून.
हा, हात हात पुढं करून तटस्थ. हा, ओळ चल मी घेते.
Thank you, thank you.
Fan गरम काय ते फॅन गरम झाला म्हणते. फॅन बंद केले म्हणून गरम होते. काय करायचंय? फोटो काढायचे का?
फोटो काढायचे हा.
बाई, फुग किती छान दिसत ते.
मोठ्या लेकींनं पप्पासाठी रात्रीच असे फुगे फुगवून पाठीमागं लावले होते आणि आम्ही त्याला हसत होतो.
मग काय हं.
असं नका, येत नाही एवढं.
<laughs>
हा.
कुठे घे की घे.
इकडं जवळ बरं.
पप्पा
हा,
या.
एका बाजूला यश आणि दुसऱ्या बाजूला कीर्ती, आयुष्यभर माझ्या आहोंच्या सोबत अशीच राहो ही स्वामींच्या चरणी माझी कायमची प्रार्थना.
हम्म.
केक
तू तिकडे जा की.
आईला. लांब नोड ह्यात पडल बा.
असू दे, काय नाही होत.
कुठं इथं डायरेक्शन दिले.
हा
हा.
हा करा की.
वन.
म्हणा की happy
Happy birthday to you. डोक्या पप्पाचे. हॅपी बर्थडे डिअर पप्पा.
फुटलंच नाही. अगं फुटलंच नाही की.
खाली वडायचं असतं ना.
काय माहित आता.
बघू शो आजचा फ्लॉप गेल्यात. अयो, अरे केक चारा पप्पाला. आजचं काय नाही, केकचं सरप्राईज पोटलं. हे तोप काय उडली नाही.
ए पण
ए केकवर पडेल कृष्णा, केकवर पडेल.
अंगावर नाही टाकलं केस.
नाही नाही नाही, अरे केसावर टाकू नका, पप्पांचा मेकअप खराब होतोय.
छान आहे केक. मम्मीच्या आवडता आणलाय. हम्म. गेट उघडलंय का बाहेर?
पोर्ट्रेट हातात घेऊन चला.
हा
जय हनुमान.
गेट
गेट नाही उघडलं, चावी घ्यावी लागेल गेटची.
काय नाही.
आई आप असं की मला फोटो काढायचा होता बस.
हा
हा.
जरा असतील का पुढे सारखा.
हा नीट थांबा. हा
बस काय एवढं फोटोग्राफर.
बाद झालं. एक व्हिडिओग्राफर एक फोटोग्राफर, काय नशीब आहे.
दोन दोन फोटो व्हिडिओग्राफर आहेत.
दोन दोन फोटोग्राफर नाही व्हिडिओग्राफर आहेत, हे की नाही?
तुम्ही तुमचं तिकडं किशीकडेच बघा, मी काढते बरोबर.
हां तुम्ही इकडंच बघा. तडकी फुड गाणं लावती ती, तुम्ही रुबाबा तो बरा.
आता खिशात हात टाका हो.
हां
हा, खिशात हात टाका, चांगलं दिसत.
या हा कसा नाही असा.
हां तसं सांगाल तसं करा.
अहो ती त्या दिवशी ठेवलेला असं सहज.
तसं दोन्ही नव्हतं.
आता शिका काय.
तिकडे बघा.
माझ्याकडे बघा. हा इकडे बघा.
वर बघा वर.
हा
लय वर झालं.
आकाशाकडे नाही, वर म्हणजे मान वर करा असं म्हणलं.
ए थांब, माझ्या लेकरांचं काढू दे की दोन्ही.
ये चल बाळा.
चल बाळा जा तिथं. पिल्लू ए बाळा सोनू जा ना, राहू दे व्हिडिओ, जा बाळा तिथं.
आप बघा की.
इथं बरी आहे.
तुम्ही माझ्याकडे बघा, मला एक नीट सेल्फी घेऊ द्या आपल्या दोघांची.
चल काढ.
खेळायचो.
चिंगी चिंगे चिंगी लय पळती लय पळती, चिंगरी निंगरी चिंगरी निंगरी पळायला लागली का नाही अजिबात थांबत नाही बाहेर. हं?
सोड ही. हो पाय अडकलाय. हो हो हो. हम्म, खेळ. मंकी कुठं आहे? आई ह्याला आंघोळीला आंघोळीला पहिल्यांदा न्यायची लात.
ऐ गो, किती किती लोळायला लागली बघ की.
आंघोळ करायची कळलं का? अजिबात र- बाहेर बिर पळायचं नाही.
तर रात्री इतकं वारं सुटलं होतं, अवकाळी पाऊस आलता आणि म्हणजे वाईट वाटलं कारण नुकसानच करणारा हा पाऊस आहे. आणि अचानक आला धोधो आणि माझं पण झाड जास्वंदीचं कसं पडलंय ते तुम्हाला दाखवते मी.
अरे देवा, कसं
बघ की कसं पडलंय हे बघा, पूर्ण वाकडं होऊन पूर्ण इकडं पडलंय हे बघा. आता ह्याला काय करावं लागेल, हे असं पूर्ण हे असं उभा करावं लागेल. हे असं उभा झाड होतं तर हे असं झालंय. कसं काय असं झालं काय माहित नाही, पण पडलंय पूर्ण. इतकी छान गुलाबी रंगाची बघा अशी मस्त फुलं येते त्याला आणि ते झालंय तसं. आणि आज आपल्या ही जास्वंद सुद्धा वाकली मोठ्या फुलाची बघा, गुलाबी एवढी मोठी मोठी फुलं येतात, मी तुम्हाला दाखवले त्याला. तर ती सुद्धा वाकली. इतकं भयंकर वारं होतं, म्हणजे सगळीच झाडं बघा तुम्ही अशी कल्लेत सगळे, असलं वारण हे सुटलं होतं सकाळी माझा हे सगळं झाडायला एक दीड तास जवळजवळ, एक दीड नाही पण एक तास तरी कंप्लीट गेला. कॅरी बॅगा कुठलं काही कुठलं काही सगळं उडून कचरा आलेला होता इकडं आपल्या गार्डनगड आणि बाहेरून गेटमधून. तर हे सगळं स्वच्छ स्वच्छ केलं, सगळं झाडलं. तेव्हा कुठं मग आंघोळ नंतर केली, अगोदर झाडून वगैरे घेतलं. आणखीन काही स्वयंपाक वगैरे नाही. आता ह्याला इतकी छान फुलं लागलेत ना ह्या वेली मोगऱ्याला, इथं वरती चढवलाय मी. आणि इतका छान वास घरात तिथं तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने, खूप मस्त फुलं आहेत त्याची. हे बघा एकाच ह्याला ना ही चार फुलं उमललेत, कालच उमललेत, आणखीन सुकले नाहीत, आज सुकतील. ह्याला थोड्याशा कळ्या आहेत, मस्त फुलं आहेत, वास खूप भारी आहे. आता बघू जास्त फुलं आली ना तर गजरा करीन केसात लावायला. आज सुद्धा होईल गजरा, कारण हे बघा इथं सुद्धा फुलं आहेत पण तोडूच वाटत नाहीत.
माझ्या डोळ्याखाली खेळ.
ही वेली आहे ना अशी चढवायची मला वरती.
बेबो ते मंक्यापाशी गेली बेबो. मम्मी तू इकडे, तुम्हाला मग हेल्प करते.
गेल्या वर्षी सगळा छाटला होता. सदाफुली बघा आपली कसली मस्त भरली की नाही, खूप छान फुलं दिसते तिची सकाळ सकाळी एंट्रन्सला. आणि इथं पायऱ्यावरती काय नाही बघा, एक तास झाडून गेले बघा एका तासापूर्वी. कसं झालंय बघा सगळं धूळ धूळ नुसतं वारं सुटायला लागले. आणि हे लावायचं स्पायडर प्लांट, एक जोरा लावला, हा मिन मिनिएचर एक जोरा आहे.
मी नेचर व्हरायटीचा हा एक जोर आहे बघा, इतकी सुंदर फुलं आहेत ह्याची, छोटी छोटी छोटी. आता इथे एक गुच्छ आलाय ह्याला. काल मी व्हिडिओसाठी म्हणजे दाखवणार होती कसं रिपोर्टिंग केले, पण म्हणलं बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी दाखवले तुम्हाला की रिपोर्टिंग कसं करायचं, त्यामुळे मग ते काही दाखवलं नाही. आणि हे बारा इंचाची कुंडे, त्याच्यात हा एक जोर लावलाय आणि खूप मस्त. मला माझी खूप इच्छा होती व्हाईट कलरचं घ्यायचं आहे म्हणून. हा मी नेचर आहे आणि दुसऱ्याला काहीतरी वेगळंच म्हणतात, तो पण आहे माझ्याकडं. हे बघा, ह्याला अशी फुलं फुलं येतात. मी नेचरला बारीक एकदम फुलं येतात आणि हा मोठावाला एक जोर आहे ना, त्याला अशी अशा पद्धतीची फुलं येतात. हे बघा, असा गुच्छ आला ह्याला सुद्धा. दाखवलं तुम्ही तुम्हाला कालच्या परवाच्या व्हिडिओमध्ये पण. मस्त एकदम दिसते त्याची सुद्धा फुलं, म्हणजे डोळ्याला आनंद असं बघितल्यानंतर फ्रेश अशी वाटणारी फुलं आहेत. आणि ते पण आपलं शोच आहे ना, त्याला सुद्धा बघा किती छान आता सगळीकडे ऑरेंज कलरची फुलं आहेत. सुरुवातीला पहिल्यांदा बघा तिथंच फुलं आली, ती पायरीवरती ठेवले तिथं. आता ह्याचे हे बी आहेत का काय माहीत नाही, टाकून तरी बघती, आलं आलं तर वेस्ट कशाला घालवायचं. एक दीड महिन्यापर्यंत राहते अशी फुलं. आणि ही त्याची बहुतेक बिया असतील, टाकूया आपण इथं कुठंतरी, आल्या तर आल्या. अशी टाकत असते कुठं पण ते बिया बिया म्हणजे आली तर फुलं. आणि हे आता नाव एक आठवत नाही ती पटपट. हां, त्याला सुद्धा बघा पिटोनियासारखं आहे. हाय की. कुठं जायचं चिंगे तुला? चिंगे बाहेर जायचं नाही. हा, छान लागते का टेस्टला? मस्त अशा बघा इथं आज दिसच नक्की. बटाटा आणि साबुदाण्याच्या पापड्या घालून घेतल्या. आणि आज आबाळ आले, पण साबुदाणा भिजत घातला होता कालपासून, त्यामुळे मग म्हटलं चांगले चोवीस तास होऊन गेले ते भिजत घालून, तर जास्त वेळ ठेवण्यात पण काही पॉईंट नाही, कारण आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे तो खराब होऊन जाऊ शकतो. म्हटलं थोडी हीट आहे हवेमध्ये, त्याच्यातच त्या साबुदाणा आणि बटाट्याच्या पापड्या वाळून जातील. जवळून परत बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आणि या बटाट्या आणि साबुदाण्याच्या पापड्याची व्हिडिओ तुम्हाला मी नक्की उद्या टाकेन, तर ती तुम्ही बघा परफेक्ट प्रमाणासहित माझ्या पद्धतीनं दाखवले, अगदी सोप्या पद्धतीनं आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करा रेसिपी आणि ती बघा रेसिपी. रेसिपी आवडली तर लाईक करा. आणि इथं आता बघा ह्या गुलाबी जास्वंदीला सकाळी तुम्हाला मी दाखवलं तेव्हा उमलली नव्हती फुलं, आत्ता उमललेत, दाखवते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. अगोदर पण बऱ्याच व्हिडिओमध्ये मी ही फुलं दाखवलेत, पण आता कसं आहे आपल्या चॅनलवरती बरेच नवीन यूट्यूब फॅमिली मेंबर आता जॉईन होतात आहे, तर त्यांच्यासाठी ही फुलं वगैरे असं दाखवत असते. छोटीशी जास्वंद आहे. आता हे मिलीबग झाले, ह्याच्यावरती मला औषध स्प्रे केलं आहे मी, आणखीन पण एकदा करावं लागेल. आणि ही जास्वंद सुद्धा बघा सकाळच्या वाऱ्याने सगळी वाकली. आणि आता हे कलंच आहे ना आपला, ह्याचा सुद्धा बघा बहर आता संपत आलाय. आणि असा बहर संपत आलेली जरी फांदी कट करून लावली ना तरी पण ह्याला फुलं मस्त येतात.
आणि इकडं बघा ही खॉटवरती अशा ह्या साबुदाणा आणि बटाट्याच्या पापड्या घातलेत आणि ह्या अशा थोड्या पिवळ्या दिसतेत, कारण ह्याच्यामध्ये मी लाल चटणी घरगुती घरगुतीच लाल चटणी घातली आहे. आणि तुम्हाला जर उपवासाला जिरे खात असाल तर टाका, उपवासाला तुमच्याकडे जिरे चालत नसतील तर नाही टाकले तरी पण काय हरकत नाही. खूप मस्त झाले त्या पापड्या, तळल्यानंतर पण त्याच vlogमध्ये मी दाखवीन. आणि अडीचशे ग्रॅममध्ये बघा एवढ्या झालेत ह्या पापड्या सगळ्या एकदम मस्त झालेत. आणि थोडासा व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या पापड्यांचा रंग आहे ना लाल दिसत असेल, कारण झालंय असं मला हिरवी मिरची घालायची होती मिक्सरला वाटून, पण लाईटच गेली. आज आहे बुधवार आणि आता टायमिंग कालच मेसेज पडतो आमच्या इथे लाईट जाणार असली तर, तर कालच कळलंय की सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत लाईट नाही. आता वाजलेत पावणे अकरा आणि आता जाऊया घरात. आता पेटपूजा आणि दौडदुजा त्याचं काहीतरी बघूया. जाता जाता हे पण दाखवते. आता बाहेर आली म्हटल्यानंतर हे तर दाखवणारच तुम्हाला मस्त. जाता म्हटलं तुम्हाला हँगिंग दाखव, पण हँगिंग दाखवायच्या अगोदर असं झालं की ह्याला इतकी फुलं आली, दाखवते वर चढूनच दाखवते. आता स्टूल आहे इथं. हा व्हिडिओ बघितला की परत आता आहोंचं बोलणं खावं लागतं खरं तर, पण तुम्हाला दाखवायचंय म्हणल्यावर आता काय. हे बघा थोडं सरळ पर करायची होती ही कुंडी. कसली भारी फुलं आलीत बघा, किती फुलं आहेत, खूप मस्त आहे बघा हे. इतकी मोठी मोठी फुलं येतात, मात्र ह्याला ना रोजच्या रोज टायमिंगला पाणी घालावं लागतंय. मॅचिंग झालंय माझं आणि त्यांचं आज बघा, आहे की नाही. <laughs> खूप गोड आहेत ही फुलं बघा, आणि दिसायला तर एकदम सुंदर असा कलर आहे. आणि तुम्ही म्हणाल अगोदरच्या बऱ्याच व्हिडिओत दाखवले, पण समजून घेत चला, आपले नवीन फॅमिली मेंबर बरेच जॉईन होते, त्यांच्यासाठी मी ह्या सगळ्या गोष्टी दाखवत असते, कारण त्यांना पण माहीत होतं की मग असं आपलं गार्डन आहे पाठीमागं, असं सगळ्या गोष्टी आहेत छान छान. हे बघा, हे वाऱ्यानं काय होतंय थोडं ही नाडी आहे ना हलती, ही मी केले ना घरच्या घरी ह्याला नॉट बांधले, पण ते वरती हुकातून काय होतं थोडंसं हलतंय. तिथं गाठ बांधली ना तिथं हलतंय, त्याला काही रिंग नाही बाकीच्या सारख्या, ह्याला कशी रिंग आहे तशी रिंग नाही, तिथं डायरेक्ट ती नॉडची गाठ अडकवली, त्यामुळे हे सारखं वारं सुटलं की हे होतंय. आणि रात्री तर भरपूरच वारं सुटलं होतं.
पहिलं तर आमचे सगळे प्लॅन फ्लॉप कसे गेले ते सांगते, कारण केक आणायला आम्ही गुपचूप गेलतो तिघी आणि येताना कोणीतरी त्यांच्या मित्रांनी कोणीतरी पाहिलं आणि आहोंना सांगून टाकलं की वहिनी केक घेऊन घरी चालल्या होत्या म्हणून. तरी पण घरी आल्यानंतर त्यांनी आम्हाला विचारलं नाही एक तारखेला की केक आणाय गेलता का म्हणून, गुपचूप बसले. त्यानंतर जे काही आम्ही ते शूट्स उडवायसाठी आणले होते ते तर काही आमच्याच्यानी उडले नाही, त्यामुळे आमचे कालचे दोन्ही म्हणजे बड्डेचे दोन्हीच्या दोन्ही प्लॅन फ्लॉप गेले. त्यानंतर संध्याकाळी मस्त असं आहोंकडून ट्रिप ट्रीट मिळाले आम्हाला आणि इथं फ्लॅश माउंट म्हणून हॉटेल आहे तिथं जेवणासाठी गेलतो.
तर म्हटलं चला तुम्हाला मस्त असं व्ह्यू दाखवावा तिथला. हा जो पाण्याचा धबधबा आहे ना तो इतका सुंदर वाटतो ना तिथं संध्याकाळी, खूप मस्त. आता बघा तुम्ही समोर बघतच असाल, इतकं छान वाटतं. आणि या पाण्यामुळं ना सतत थंड हवा येत राहत असते आणि खूप छान असं इथं जेवण पण मिळतं आणि खूप मस्त असं डेकोरेशनसुद्धा आहे, गार्डन आहे.
आहो आहो म्हणलं तिकडं बघते.
आमच्या दोघांच्या आयुष्यामध्ये आता सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट काय असेल तर या दोघींचा आनंद ज्या गोष्टीत आहे त्या गोष्टी करणं आणि या दोघींना आनंद जेवढा देता येईल तेवढं देणं. तर या दोघींच्या आनंदासाठीच या सगळ्या गोष्टी चाल चा अट्टहास हा चालू असतो. आमच्या दोघांचेही बर्थडे खूप छान पद्धतीने यावर्षी सेलिब्रेट झाले नेहमीप्रमाणे आणि आम आमच्या लेकींना जसे हवे त्या पद्धतीनं आम्ही ते सेलिब्रेट केले. मस्त असा क्वालिटी टाईम आम्ही चौघांनी स्पेंड केला. तर आजचा छोटासा हा vlog तुमच्यासोबत शेअर करते. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हा आजचा vlog आवडला असेल तर लाईकसुद्धा करा आणि तुमच्याकडे वेळ असेल तर छोटीशी एक कमेंटसुद्धा करा. तर नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून श्री स्वामी समर्थ.